जिंतूर येथे बंजारा समाजाचे आमरण उपोषण अखेर सहाव्या दिवशी मागे.
जिंतूर बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा ST दर्जा मिळावा या मागणीसाठी गेल्या 6 दिवसांपासून जिंतूर शहरात सुरू असलेले आमरण उपोषण अखेर प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर मागे घेण्यात आले. उपविभागीय अधिकारी SDO Jintur Selu यांच्या उपस्थितीत उपोषणकर्त्यांनी हे आंदोलन स्थगित केले. 5 सप्टेंबरपासून उपोषण सुरू. बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. याच मागणीसाठी 5 सप्टेंबरपासून विनोद आडे यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. या उपोषणाला समाजाचा मोठा प्रतिसाद मिळाला. विशेषतः महिला आणि युवकांनी मोठ्या संख्येने यात सहभाग घेतला होता. उपोषणाच्या 6 दिवसांमध्ये राज्यभरातील परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, संभाजीनगर जिल्ह्यांसह अनेक ठिकाणांहून बंजारा समाजाचे प्रतिनिधी व विविध सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला. यामुळे शासनावर दबाव वाढत होता. रास्ता रोको आंदोलनाचा इशारा. सरकारकडून कोणताही ठोस प्रतिसाद मिळत नसल्याने समाजाने आज बुधवारी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार जिंतूर शहरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले, ज्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. प्रशासनाच्या मध्यस्थीने उपोषण मागे. आंदोलनाची वाढती तीव्रता आणि वाढता जनक्षोभ लक्षात घेऊन प्रशासनाने यात हस्तक्षेप केला. उपविभागीय अधिकारी जिंतूर सेलू यांनी उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्त्यांशी संवाद साधला. या चर्चेनंतर प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानंतर उपोषण सोडण्यात आले. सध्या तरी हे आंदोलन मागे घेण्यात आले असले तरी समाजाच्या मागण्यांवर शासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी गणेश चव्हाण, अध्यक्ष, बंजारा युवा मंच, महाराष्ट्र राज्य. आज आमचा बंधू विनोद आडे हा गेल्या 6 दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे जिंतूरमध्ये. मित्रांनो, आज या ठिकाणी आमचा बंजारा समाजाचे दोन मंत्री असून या ठिकाणी कोणीच या मंत्रीने दखल घेतली नाही आतापर्यंत. कोणी पण त्यांना भेटण्यासाठी वेळ दिलेला नाही. मित्रांनो, आमचे चार आमदार आहेत, दोन मंत्री आहेत. आज या ठिकाणी उपोषण सोडण्यासाठी DM साहेब पण हजर नाहीत. या जिल्ह्याचे DM आहेत, ते पण सुद्धा हजर नाहीत. त्यांनी SDM ला पाठवून या ठिकाणी आमच्या समाजाची हुलताप करून या ठिकाणी खासदार हरिभाऊ पण आलेत. मी आमच्या बंजारा समाजाला जाहीर आवाहन करणार आहे मित्रांनो, जो या ठिकाणी विनोद आडे 6 दिवसापासून उपोषण करताय, त्याचं उपोषण सोडण्यासाठी मंत्रालयाची एक पण या ठिकाणी टीम आलेली नाही. मित्रांनो, साधं आपण घरकुल जरी उपोषण केलं तर त्या ठिकाणी SDM येतं मित्रांनो. पण या ठिकाणी आमचा बंजारा समाजाचा बंधू 6 दिवसापासून बिगर अन्न बिगर पाणीचं उपोषण करतोय, पण सरकारला आतापर्यंत जाग आली नाही. एक पण या ठिकाणी शासन शिष्टमंडळ या ठिकाणी आलेलं नाही. मी या ठिकाणी सरकारचा धिक्कार करतो. फडणवीस सरकार मुर्दाबाद! फडणवीस सरकार, फडणवीस सरकार! म्हणून आता आम्ही या ठिकाणी उपोषण घेतलेलं आहे मागं, पण येणाऱ्या काळात आम्ही पूर्ण महाराष्ट्रावर सरकार दबाव आणून बंजारा समाज ST आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही मित्रांनो, शांत बसणार नाही, एवढी ग्वाही देतो. आणि माझे
जय सेवालाल, जय सेवालाल गोरभाई हो। म सचिन राठोड, मांडव्या तांडीती आयो आहे। म कुणसे पक्षेर नेता छेई किंवा कुणसे समाजेर मार कुणसे संघटना छेई, म एक सामान्य नागरिक आणि बंजारा समाजेर एक बारक्यासो घटक करन तमाती म बोलरो छु।
इथं की वात आपण विनोद भियाचा लारे छो दाडे ते आपले सर्व अन्न पाणी सोडून आता आपले जीवेती रमरोच. साधा आपले मंत्री आहे नी, आपले आमदार होते ते कोई गाठले नाही, साधा उपोषण छोडेर वेळ जायचं तो आता कलेक्टर सुद्धा आहे नाही. तो आपण आता जाई जाई नीच जात सगळे. साधा एक उदाहरण देऊ वाटायचं म्हणणं की समजा आपल्या घरी जर चार छेळी री तो आपण छेळीन गावडी शेजारी जाऊन बांधू शका नाही किंवा छेळी पिलाने एक भेशी परावू शका नाही. पण आपलो समाज, आपलो जात, आपण एकच बोली, एकच खायवाळे, एकच रेवाळे, एकच झेंडा हेट आयवाळे, एके.